क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्राचे आद्य दैवत भूपती नृपती पृथ्वीपती परमप्रतापी प्रगल्भ बुद्धिमान जगविख्यात विश्ववंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की. हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआपच जय बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा छत्रपती शिवरायांची मी आज कथा उलगडणार आहे, ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. इथल्या लोकांना तर सोडाच, इथल्या दऱ्याखोऱ्यांना आजही विचारले की शिवाजी महाराज हे कोण होते, तर ते सांगतील रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. मंडळी, शिवबा फक्त तीन अक्षरी शब्द नाही तर तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातले रक्त सळसळायला लागते. सोळाव्या शतकातील धामधुमीत महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली, अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सडे चौघडे वाजू लागले, सह्याद्रीचे कडे कपारी दुमदुमून गेले आणि जिजाऊंच्या कुशीत शिवबांचा जन्म झाला. शिवबांचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात साच पडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाचे किरण पसरू लागले. शिवराय जिजाऊंच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. जिजाऊंनी शिवबांना लहानपणापासूनच सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकविले. भोळ्या भाबड्या जनतेला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा दृष्टिकोन त्यांनी शिवरायांसमोर ठेवला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कर्म जिजाऊ उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे न मिटणार.
अशा या वीर मातेने घडविलेला कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असतील ते छत्रपती. अहो, शिवछत्रपती म्हणजे मावळ्यांचा मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातले बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातले धैर्य, शिवछत्रपती म्हणजे सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून एक विचार आहे. मातेकडून मिळालेले संस्कार व स्वराज्य स्थापनेची प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांनी आपल्या बांधवांना गुलामगिरीतून मुक्त करण्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवला आणि त्याप्रमाणे वाटचाल केली. त्यांनी सह्याद्रीचे कडे कपाळीत भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, येसाजी, नेताजी, सूर्याजी, बाजी यासारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वरीच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. हर हर महादेव अशी गर्जना आसमंतात घुमली आणि वयाच्या सोळाव्या वर्षीपासून स्वराज्य स्थापनेचा प्रवास सुरू झाला. एक होते शिवाजी. भीती नव्हती त्यांना जगाची, चिंता नव्हती परिणामांची, कारण त्यांना साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवाजी, जय जिजाऊ जय शिवाजी. मराठ्यांचा इतिहास सुवर्ण अक्षरांनी लिहून ठेवावा इतका तेजस्वी आणि ओजस्वी इतिहास याच मातीत शिवरायांनी घडविला. घेऊन मुठभर मावळे आणि निधडी छाती, सोडून सारे ऐश्वर्य लढलास तू या मातीसाठी. विसरणार नाही महाराष्ट्र कधी तुझ्या कार्याची महती. तूच आमुचे मंदिर, तूच आमची मूर्ती, तूच आमुचे मंदिर, तूच आमची मूर्ती. मित्रांनो, आजच्या या युगात खरी गरज आहे ते शिवरायांचे विचार आणि गुण अंगी पाडण्याची, शिवरायांचा इतिहास जपण्याची, गडकिल्ल्याचे रक्षण करण्याची, शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्याप्रमाणे कार्य करण्याची, परस्त्रीला माते समान मानून तिचे रक्षण करण्याची, जातभेद न मानता सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची. हीच असेल माझ्या राजांची जयंती, शिवछत्रपतींची जयंती.
शेवटी जाता जाता एवढेच सांगावेसे वाटते, पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तान्हाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि स्वराज्याचं तोरण बांधतो त्याचं नाव शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.